नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या लाडक्या चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर आली आहे. अपात्र महिलांकडून 5 हप्त्यांचे 7500 रुपये घेतले जात आहेत परत. आता नक्की कोणत्या महिलांकडून हे 7500 रुपये परत घेतले जाणार आहेत हे जाणून घेण्याची उत्सुकता प्रत्येक महिलेला असेल, कारण बऱ्याचशा जणी अशा आहेत की ज्यांनी चुकून किंवा मग त्या ज्या योजनेचे निकष होते तर त्याच्यामध्ये बसत नसताना सुद्धा काहींनी फॉर्म भरलेले होते. मग आपलेही 7500 रुपये परत जाणार का, ही योजना बंद होणार का किंवा आपल्याला या योजनेमधून बाहेर काढलं जाणार का, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. व्हॉट्सअपवरती हा व्हिडिओ शेअर करण्यासाठी कुठलेही चार्जेस लागत नाही, त्याच्यामुळे प्लीज हा व्हिडिओ जो आहे तो शेअर देखील करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन आला असाल, व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती राज्यात जवळजवळ लाडकी बहीण योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतलेला आहे. मात्र निवडणुकीनंतर या योजनेच्या अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या थोड्याशा कठोर करण्यात आल्या आहेत. अर्जांची फेरतपासणी सुद्धा सुरू झाली आहे. ज्यावेळी निवडणुका तोंडावरती होत्या त्यावेळी प्रत्येकजण घाई करत होतं की लाडकी बहीण योजनेचे पैसे, अगदी महिलांना असं वाटलं सुद्धा नव्हतं की ऑक्टोबर महिन्यामध्येच आपल्याला नोव्हेंबरचे पैसे मिळतील, पण तरी सुद्धा अगदी पटपट असे अकाउंटला पैसे कसे जमा झाले हे लाडक्या बहिणींना सुद्धा समजलं नाही. पण तेच पैसे जेव्हा डिसेंबर महिना उगवतो आणि जेव्हा खरे डिसेंबर महिन्याचे पैसे देण्याची वेळ येते तेव्हा सरकार कुठेतरी शांत बसतं आणि हे पैसे जे आहे ते एकदम एंडिंगला देतं. आणि जसा जानेवारी महिना सुरू होतो तर तेव्हा याच्या अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या खूप कठोर करण्यात येतात आणि असं सांगितलं जातं की आमच्याकडे खूप अशा नोंदी आलेल्या आहेत किंवा खूप अशा चुकीच्या गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत की भरपूर महिलांनी चुकीच्या मार्गाने हे पैसे जे आहेत ते घेतलेले आहेत. आणि मग बऱ्याच जणींना असा प्रश्न पडतो की आपण या गोष्टींसाठी पात्र असून सुद्धा आपल्याकडून म्हणजे आपल्याला या योजनेचा फायदा मिळणार नाही का, या योजनेचा लाभ घेता येणार नाही का? तर बघा, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नक्की अटी शर्ती काय होत्या आणि कोणत्या महिलांना हे 7500 रुपये परत करावे लागणार आहे. तर बघा, या योजनेची किंवा या योजनेअंतर्गत आपण जे काही अर्ज केलेले आहे त्यांची फेरतपासणी सुरू झाली आहे. अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांकडून पैसे परत घेण्याची प्रक्रिया सरकारने सुरू केली आहे. आता धुळे जिल्ह्यातील एका महिलेच्या खात्यातून सरकारने सुमारे 7500 रुपये परत घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सरकारने योजना लागू असताना किंवा योजना लागू करताना काही ठराविक निकष जे आहेत ते आपल्याला घालून दिले होते. मात्र काही लाभार्थी अशा आहेत की त्यांनी अटी डावलून या योजनेचा लाभ घेतला होता. याबाबत तक्रारी आल्यानंतर संबंधित अर्जांची तपासणी किंवा कागदपत्रांची तपासणी सुरू करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील नकाने गावातील एका महिलेला 5 हप्त्यांचा लाभ दिला गेला होता. मात्र ती सरकारी योजनांमधून लाभ घेणारी असल्याचे उघड झाल्यामुळे तिचा अर्ज जो आहे तो रद्द करून पैसे सुद्धा परत घेण्यात आलेले आहेत. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असेल की आमचेही पैसे परत घेतले जातील का? तर मला तुम्हाला ही सर्वात महत्त्वाची न्यूज सांगायची आहे की जेव्हा निकष लागू केलेले होते किंवा निकषांनुसार जे आहेत तर त्या निकष जे होते तर ते काय होते किंवा निकषांचे मुद्दे काय होते. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 लाखांपेक्षा अधिक असू नये, घरातील कोणाच्याही नावावरती चारचाकी वाहन असू नये, सरकारी नोकरीमध्ये आपल्या घरातली कोणतीही व्यक्ती असू नये किंवा सरकारी योजनांचा लाभ घेतलेली एखादी व्यक्ती असू नये. एका योजनेचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी दुसऱ्या योजनेसाठी अर्ज करणं चुकीचं होतं, त्यांचे अर्ज बाद होणार होते. पण त्या ठिकाणी अर्ज जे आहे ते बाद झाले नाही आणि या कारणामुळे त्या महिलेचा अर्ज जो आहे तो स्वीकारला गेला होता आणि त्याच्यामुळे तिला पैसे सुद्धा आले होते. मग हे नंतर उघडकीस झाल्यानंतर सरकार दोन ज्या योजना आहेत त्यांचे पैसे देतात म्हटल्यानंतर एका योजनेचे पैसे साहजिकच होतं की त्या महिलेकडून घेणार होते. पण आता ज्या महिला अशा आहेत की ज्यांचं 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न सुद्धा आहे किंवा नावावरती चारचाकी वाहन सुद्धा आहे, पण त्यांना जर हे 7500 रुपये मिळालेले असतील तर त्यांचं कदाचित पुढचे पैसे त्यांना मिळणार नाही, पण जे 7500 रुपये आहे तर सरकार ते पैसे जे आहे ते कट करणार नाही. कारण आपण कोणत्याही दुसऱ्या योजना ज्या आहेत सरकारी तर त्यांचा लाभ घेत नाही आहोत. त्या महिलेच्या बाबतीत असं घडलं की तिने ऑलरेडी दुसरी जी योजना आहे तर 5 महिन्यांमध्ये त्या योजनेअंतर्गत तिला 7500 रुपये साधारणतः मिळालेले असणार किंवा अगदी त्याहून जास्तही मिळालेले असणार आणि या योजनेअंतर्गत सुद्धा पैसे मिळाले आणि म्हणून तिचे पैसे जे आहेत ते रिटर्न घेण्यात आले. आता बऱ्याच जणींना असा प्रश्न पडला असेल की आमचेही पैसे रिटर्न घेण्यात येतील का किंवा मग आमची सुद्धा चौकशी होणार का, आमचे अर्ज रद्द होणार का? तर बघा, आपण जे अर्ज केलेले आहेत तर असं सांगितलं जातं, म्हणजे आदितीताई तटकरे या भाषणामध्ये असं सांगत होत्या की आम्हाला ज्या ज्या लोकांच्या कंप्लेंट्स आलेल्या आहेत तर त्या व्यक्तींची चौकशी किंवा ज्यांच्याबद्दल कंप्लेंट्स आलेल्या आहेत तर त्यांची चौकशी आम्ही करणार आहोत, ते अर्ज आम्ही पुन्हा रिचेक करणार आहोत आणि ते जर खरंच खोटे असतील तर आम्ही त्या व्यक्तींचे लाडकी बहीण योजना जी आहे तर ती त्यांच्यासाठी बंद केली जाईल किंवा त्या महिलांसाठी याचे पैसे देण्यात येणार नाही. आता आपल्याबद्दल जर एखाद्या व्यक्तीने स्थानिक पातळीवरती जरी कंप्लेंट केलेली असेल आणि ती जर सरकारी व्यक्तींपर्यंत जात असेल तर नक्कीच आपण जर चुकीचा फॉर्म भरला असेल, चुकीची माहिती दिली असेल तर नक्कीच आपला सुद्धा अर्ज जो आहे तो म्हणजे अप्रूव्ह झालेल्या जे गोष्टी आहेत, जो अर्ज आहे तर तो आपला अप्रूव्ह राहणार नाही आणि आपल्याला इथून पुढे 7500 जर मिळालेले असतील, काहींना 9000, काहींना 10,500 रुपये मिळालेले असतील, तर ते जे पैसे आहेत तर ते परत घेतले जाणार नाही, पण यापुढे या योजनेचा लाभ जो आहे त्या महिलांना मिळणार नाही. आता या योजनेअंतर्गत बरेचसे नियम जे आहेत ते घालून दिलेले होते. फक्त चूक एवढीच होती सरकारची की जेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं की आम्ही हे निकष घालून दिलेले आहे आणि तेव्हा निवडणुका तोंडावरती आलेल्या असताना पटपट असे अर्ज जे आहेत ते अप्रूव्ह करण्यात आले. कोणतीही चौकशी न करता, कोणतीही इन्क्वायरी न करता, कोणाच्या नावावरती काय आहे हे न बघता, RTO मध्ये काही चौकशी न करता किंवा एखादा व्यक्ती IT returns भरत आहे किंवा नाही भरत आहे हे चेक न करता जे फॉर्म आहे ते अप्रूव्ह करण्यात आलेले होते. मग आता जेव्हा 2100 रुपये देण्याची वेळ येते तेव्हा सरकारला जाग येते आणि सरकार म्हणतं की आम्ही आता रिचेकिंग करणार आहोत. कारण की बऱ्याचशा अशा महिला आहेत, जवळजवळ लाखभर महिला तर अशा असणार आहेत की ज्यांच्याकडे गाडी आहे, ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, जे सरकारी नोकरीमध्ये आहे, अनेक योजनांचा एकत्रितरित्या आपण लाभ घेत आहोत. तर अशा ज्या व्यक्ती आहेत तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई तर केली जाणार नाही, पण त्यांना जे पुढचे पैसे आहेत तर ते दिले जाणार नाही. निकषानुसार त्यांचे अर्ज जे आहेत ते आता फेटाळले जाणार आहेत. आता पुण्यामध्ये सुद्धा म्हणजे आपलं पुण्यामध्ये सुद्धा विविध भागामध्ये अर्जांची तपासणी सुरू झाली आहे आणि अपात्र जे अर्ज आहे तर अर्जदारांकडून सरकारकडून मिळालेली रक्कम जी आहे ती परत घेतली जाईल असं बोललं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी फेरतपासणीसाठी निर्देश सुद्धा दिले आहेत. याबाबत आदितीताई तटकरे यांनी योजनेच्या तपशिलांवर सुद्धा भाष्य केलं आहे. पण जेव्हा म्हणजे एकतर चूक लाडक्या बहिणींची सुद्धा आहे, कारण आपल्याला जर माहीत होतं की आपण या हमीपत्रावरती आपल्याला निकष दिलेले होते, त्या निकषांमध्ये आपण जर बसत नव्हतो तर आपण तो फॉर्म भरायचा नव्हता. पण बऱ्याच जणांनी काय केलेलं आहे की हा फॉर्म भरून दिलेला आहे, नंतर त्यांना चेकिंगला गडबड झाली आणि त्यांनी आपल्याला जसे पैसे द्यायचे आहेत तर तसे त्यांनी देऊन टाकले, फॉर्म जे आहे ते अप्रूव्ह करून टाकले. कारण त्यांचा पण एक मुद्दा असा होता की निवडणुका तोंडावरती आलेल्या होत्या, कदाचित त्याच्यामुळे तरी आपलं सरकार येऊ शकेल अशी काहीतरी त्यांची धारणा असेल आणि याच कारणामुळे हा सगळा गोंधळ जो आहे म्हणजे आता सध्या जे घडतंय की जानेवारी महिन्यामध्ये अर्जांची फेरतपासणी सुरू झाली आहे, कारवाई सुरू झाली आहे किंवा लाडक्या बहिणींच्या नावे गैरवापर करणारे व्यक्ती तयार झालेले आहेत, तर अशा सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आता पुढे येत आहे आणि त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना जी 2024 मध्ये सर्वात गाजलेली नावाजलेली योजना होती तर त्या योजनेबद्दल आता बऱ्याच जणींना शंका येत आहे की ही योजना नक्की चालू राहणार की बंद पडणार. तर बघा, ही योजना बंद होणार नाही, पण साधारणतः ज्या महिला ज्या आहेत त्या या निकषांमध्ये बसत नाही आहेत तर त्या महिलांना नक्कीच यातून बाद करण्यात येईल, बाहेर काढण्यात येईल आणि मग जेवढ्या काही महिला शिल्लक राहतील तर त्या महिलांना हे 1500 रुपये किंवा मग अधिवेशनानंतर 2100 रुपये जे आहेत ते दिले जातील. आता बऱ्याच महिला ज्या आहेत त्यांना असा सुद्धा प्रश्न आहे की आधार कार्डवरचं नाव आणि बँकवरचं नाव जे आहे तर ते आमचं मॅच होत नाही, आमच्याकडे कोणत्याही प्रकारची चारचाकी वाहन नाही, 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न आमचं नाही, आमच्या घरातली कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीमध्ये नाही, आम्ही सर्व निकषांमध्ये बसत आहोत, पण आमचं आधार कार्डवरचं नाव आणि त्याचबरोबर आमचं बँक खात्यातलं नाव जे आहे ते चेंज आहे. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, तुम्ही बँकेमध्ये जाऊन तुमचं नाव जे आहे म्हणजे तुमचं अकाउंट जे आहे ते तुम्ही चेंज करून घ्या. कदाचित हे चेंज केलं बँकेचं नाव जे आहे म्हणजे बँकेमध्ये तुमचं नाव जे आहे तर ते चेंज केलं तर तुम्ही किंवा दुसरं अकाउंट खोललं तर तुम्ही यातून वाचू शकता. आणि त्याचबरोबर जर तुमचं आधार कार्ड जे आहे ते नवऱ्याच्या नावे केलेलं नसेल पण तुमचं बँक अकाउंट नवऱ्याच्या नावे असेल तर तुम्ही याच्यामध्ये सुद्धा बदल करू शकता.